अ, नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज शनिवार आहे आणि प्रत्येक शनिवारी आपण एक मोटिवेट स्वरूपाचा अ, व्हिडिओ आपल्यासाठी आपण बनवत आहे. यासाठी याआधी आपण एक बुलेटचा व्हिडिओ बनवता बनवला होता, त्याशिवाय टाटा मोटरचा एक बनवला होता आणि आज आपण एक विप्रो कंपनी या कंपनीचा आपण एक व्हिडिओ बनवतोय. आणि या कंपनीमध्ये आपण एकोणीसशे ऐंशी साली जर दहा हजार रुपये टाकले असते तर आज जवळपास बाराशे करोड रुपये झाले असते त्या दहा हजारचे. आता ही रक्कम जी आहे ती आपल्याला न पटण्यासारखी आहे, पण ही रिअल आहे. मी इथं तुम्ही आपल्या कॅप्शनमध्ये बघू शकता, मी तिथं कॅल्क्युलेशनसुद्धा त्या कशा पद्धतीनं इतकी अमाऊंट झालेली आहे हे पूर्ण डिटेल तिथं टाकलेलं आहे. या कंपनीनं एकोणीसशे शहाऐंशी आणि एकोणीसशे नव्याण्णवसाठी साली या दोन सालामध्ये आपले स्टॉक हे स्प्लिट करून दिलेले आहेत, वाढवून दिलेले आहेत. त्याशिवाय अनेकदा या कंपनीनं बोनस लोकांना दिलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं एकोणीसशे ऐंशीमध्ये जर शंभर स्टॉकमध्ये तुम्ही जर दहा हजार रुपये गुंतवणूक केली असती तर त्या शंभर स्टॉकचे आज स्टॉक एवढे वाढवून दिलेले आहेत कंपनीचे की त्या शंभर स्टॉकचे बनलेत दोन कोटी छप्पन लाख शेअर्स बनलेले आहेत. म्हणजे शंभर शेअर्स बनले दोन कोटी छप्पन लाख शेअर्स. आणि आजची सध्याची जी किंमत आहे विप्रोची ती चारशे एकोणसत्तर रुपये एका शेअरची किंमत आहे. आणि त्याला जर आपण दोन कोटी छप्पन लाख शेअर्स गुणिले चारशे एकोणसत्तर जर केलं तर त्याची किंमत येते मित्रांनो बाराशे कोटी चौसष्ट लाख रुपये. आणि ही मोठी अमाऊंट इतकी तुम्हाला न पटण्यासारखी आहे, कारण हे तुम्ही जर गुगलवर जर टाकला, मी जर एकोणीसशे ऐंशी साली दहा हजार रुपये गुंतवले असते तर माझी आजची किंमत किती झाली असती, तुम्हाला सुद्धा ते उत्तर येतं. म्हणजेच आपण जर बघितलं तर आपण बँकेमध्ये एफ डी करतो, प्रत्येकजण आपापल्या परीनं काहीतरी सेव्हिंग करत असतो आपल्या फ्युचरसाठी. जर एफ डीमध्ये आपण गुंतवणूक केली एक लाख रुपयाचे दोन लाख रुपये व्हायला, डबल व्हायला साडेआठ ते नऊ वर्ष लागतात. आणि या शेअर्समध्ये तुम्ही जर गुंतवणूक केला तर या पद्धतीनं रिटर्न्स मिळतात की तो ते तुम्हाला पर्सेंटेजमध्ये सांगणं कठीण आहे.
म्हणून आपण आपल्या कोर्समध्ये एक लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजी तुम्हाला त्याची माहिती देत असतो. आणि ते आपण बुलेटची गोष्ट बघितलेली आहे, आपण टाटा मोटरची गोष्ट बघितलेली आहे. अशा अनेक शेअर्स आहेत ज्या किमती अतिशय किमती ह्या खूप मोठ्या झपाट्यानं वाढलेल्या आहेत. त्याचे रिटर्न्स किती मिळतील हे सांगता येत नाही, पण आपण ज्या पद्धतीनं आपण फ्युचरसाठी आपल्या पैसे गुंतवतो, जसं कोणी पोस्टामध्ये गुंतवतो, कोणी एल आय सीमध्ये गुंतवतो, कोणी जागेमध्ये गुंतवतो, कोणी गोल्डमध्ये गुंतवतो, आपापल्या परीनं आपापल्या लेवलप्रमाणे आपण ते पैसे गुंतवत असतो. पण जर शेअर मार्केटची या पद्धतीनं ही जर तुम्ही इन्क्रीमेंट जर बघितली, याची वाढ जर बघितली आणि आपला जर हिची ग्रोथ तुम्ही जर बघितलं तर त्याचं कम्पेअर तुम्हाला कुठेही होणार नाही, इतकं मोठं याच्यामध्ये रिटर्न्स मिळतात. त्यामुळे तुम्ही जरूर जर असं काही तुम्हाला शिकायला मिळालं की आपलं रक्कम ही दुप्पट तिप्पट काही अवधीमध्ये होऊ शकते, तर तुम्ही अशा पद्धतीची सेव्हिंग कुठेही करणार नाही की जे तुम्हाला आठ आठ नऊ नऊ वर्षे वाट बघावी लागते दुप्पट होण्यासाठी. कारण शेअर मार्केट हे असं क्षेत्र आहे की इथं तुम्हाला रक्कम अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्हाला घेता येते. कारण महागाई कधी कमी होत नाही, त्याप्रमाणे शेअर मार्केटसुद्धा कधी कमी येत नाही. कारण कुठलाही शेअर्स तुम्ही कुठले शेअर्स निवडले पाहिजेत यासाठी याची माहिती आपण आपल्या कोर्समध्ये देतो. कुठले शेअर्स निवडले पाहिजेत, अगदी कोणतेही तुम्ही जर शेअर्स निवडले तर त्याचे बेनिफिट मिळणार, पण तो शेअर्स निवडावा की नाही निवडावा, कोणते शेअर स्टॉक निवडावे त्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे. आणि याची माहिती तुम्हाला आपल्या कोर्समध्ये मिळत असते. आणि अशा पद्धतीनं तुम्ही जर सेव्हिंग करायला लागला आणि अशा पद्धतीनं तुम्हाला जर माहिती मिळाली की शेअर्स मार्केटमध्ये इतकं पैसे झपाट्यानं वाढतात, तर तुम्ही जे फ्युचरसाठी इन्व्हेस्टमेंट करणार आहे ती इतर ठिकाणी कुठेही न करता तुम्ही नक्कीच शेअर मार्केटमध्ये करू शकता. आणि आपण या पद्धतीनं तुम्हाला अनेक स्टॉक तुम्ही स्वतः शोधू शकता, स्वतः कुठं ती एंट्री प्राईस घ्यायला पाहिजे, कधी घ्यायला पाहिजे, तो कधी विकायला पाहिजे, हे सगळी माहिती तुम्हाला यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं असं आपण आपल्या फ्युचरसाठी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपलं जे या कोर्समध्ये शिकवलं जातं ते लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजी. परवाच आपल्या एकोणसाठ बॅच नंबरचा निरोप समारंभ झाला होता आणि त्यामध्ये बसवराज आवटे सर यांनी त्या स्ट्रॅटेजीबद्दल सांगितलं होतं आपल्या भाषणामध्ये, आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं त्यांनी की लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजी खरोखरच आपलं लाईफ चेंज करणारी स्ट्रॅटेजी आहे. कारण आपण या स्ट्रॅटेजीमधून नक्कीच करोडपती बनू शकतो. कारण इतकं झपाट्यानं ग्रोथ होते की तुम्ही इतर ठिकाणी कुठंही इन्व्हेस्टमेंट न करता अशाच पद्धतीनं करणार की जिथं झपाट्यानं ग्रोथ होऊ शकते. आणि ती ग्रोथ कशी होऊ शकते तर तुम्हाला कुणालाही विचारायची गरज नाही की मी कोणता स्टॉक घेऊ. आपण बऱ्याचदा काय करतो, शेअर मार्केटची माहिती नसल्याकारणानं कोणाला तरी विचारत बसतो की आपण कोणता स्टॉक घेऊ, कुठल्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू, माझ्याकडे लाख रुपये आहेत, माझ्याकडे दहा हजार रुपये आहेत, मला इन्व्हेस्टमेंट करायचे आहे, कोणत्या स्टॉकमध्ये घेऊ.
तर हे तुम्हाला विचारायची गरज नाही, कारण जे टेक्निक आपण शिकतो, लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजी, ही जी स्ट्रॅटेजी आहे ती तुम्हाला कुठं तुम्हाला घेतलं पाहिजे, तुम्हाला परफेक्ट ते एंट्री पॉईंट तुम्हाला समजतो आणि तिथून तो स्टॉक घेतला की तो अतिशय चांगला वरती जातो, कारण यासाठी तुम्हाला नॉलेजची इतर कोणाला विचारण्याची गरज असत नाही. तर अशाच ह्या इंटरेस्टिंग स्टोरीज शिकण्यासाठी प्रत्येक शनिवारी आपण मोटिवेट अशा स्वरूपाचा काही व्हिडिओ बनवत असतो. ते तुम्हाला इन्स्पिरेशन नक्कीच करतील आणि शेअर मार्केटमध्ये आपण सुद्धा काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी आपण शिकलं पाहिजे आणि तिथंसुद्धा आपण काहीतरी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, ही नक्कीच आपली त्यामागं भूमिका असू शकते आणि राहील अशी अपेक्षा करूया. तर आपण आपले असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, चा शेअर करा आणि कमेंट नक्की करा. कसा वाटला आपला व्हिडिओ ही कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.